ज्या गोष्टीने आपल्याला त्रास दिला आहे तिच्या एवढं जवळ जावा, एवढं जवळ जावा, एवढं जवळ जावा की ती पण बोलेल की अरे हा तर रोजचा आहे. मग ती कोणी असो, मग भले ती मुंबई लोकल का असे ना. जर तुम्ही काही दिवसांनी किंवा काही वर्षांनी मुंबईला राहायला किंवा काही दिवसांसाठी जरी फिरायला येणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबई लोकल ट्रेनमधून प्रवास कसा करायचा हे पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तुम्ही फक्त गाडीचे पायदान आणि फलाटामधल्या यंत्राकडे नीट लक्ष द्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबवर तुम्हाला मुंबई लोकल ट्रेन ट्रॅव्हल गाईडचे बरेचसे व्हिडिओ भेटतील, पण हा पहिलाच व्हिडिओ असेल जो की मराठीमध्ये असेल, एवढा डिटेलमध्ये असेल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत बघा. जे लोक रोज या मुंबई लोकल ट्रेनमधून प्रवास करतात त्यांना तसा एवढा काय फिरण्याचा प्रॉब्लेम येत नाही, कारण त्यांच्या डेली रुटीनमुळे त्यांना सवय झालेली असते. पण जेव्हा आपण मुंबईमध्ये नवीन असतो तेव्हा कोणती लोकल कोणत्या प्लॅटफॉर्मवरून कुठे जाते, मुंबई लोकलच्या किंवा प्लॅटफॉर्मच्या इंडिकेटरवर नक्की काय लिहिलं आहे, तसंच कोणती तिकीट घेऊन आपण कोणत्या कोचमधून प्रवास करू शकतो हे समजेपर्यंत आपल्याला 2 ते 3 महिने तर असेच निघून जातात. तरीसुद्धा मुंबईमध्ये फिरण्यासाठी मुंबई लोकल हाच एक प्रायमरी आणि बेस्ट ऑप्शन असल्यामुळे इथे आल्यावर प्रत्येकाला मुंबई लोकलबद्दल माहिती करून घ्यावंच लागतं. मग काही जणांना ते मित्रांकडून समजतं, काही जण घरच्यांसोबत फिरतात, तर काही जण स्वतः फिरून माहिती करून घेतात. आणि मुंबईमध्ये आल्यानंतर मोस्ट ऑफ लोक या ट्रेनच्या गर्दीला सगळ्यात जास्त घाबरतात. पण जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितलात ना तर तुमचे 99.9 नाही 92.9% डाऊट आहे ते क्लिअर होऊन जातील आणि मग तुम्ही या मुंबई लोकलच्या गर्दीतून आरामात एकट्याने सुद्धा प्रवास करू शकता, तुम्हाला कोणाची गरज पडणार नाही. आणि मग ही व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमचे काही डाऊट असतील, क्वेश्चन असतील तर तुम्ही मला खाली कमेंट करून विचारू शकता. तर आता मी मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्टेशनवर उभा आहे आणि आज मी तुम्हाला या मुंबई लोकल ट्रेनमधून प्रवास कसा करायचा हे पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण या मुंबई लोकल ट्रेनमधल्या कोचेसबद्दल माहिती करून घेऊया. मुंबई लोकल ट्रेनमध्ये एकूण 8 प्रकारचे कोचेस असतात. त्याच्यामध्ये gents first class, ladies first class, gents second class, ladies second class, luggage, senior citizen आणि हँडिकॅप. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जेंट्स फर्स्ट क्लासबद्दल माहिती करून घेऊया. तर आता माझ्या मागे जो आहे तो जेंट्स फर्स्ट क्लास कोच आहे. ज्या जेंट्स फर्स्ट क्लास जो कोच आहे त्याच्या बाहेर एंट्री करताना म्हणजे चढताना प्रथम श्रेणी, पहिला दर्जा आणि फर्स्ट क्लास असं मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर याचं इंटिरियर काहीसं असं आहे. म्हणजे बाहेर जर आपण बघायला विसरलो की हा फर्स्ट क्लासमध्ये चढलो तर इथे आतमध्ये पहिला दर्जा किंवा प्रथम श्रेणी आणि फर्स्ट क्लास असं इंग्लिश, मराठी, हिंदीमध्ये तिन्ही लँग्वेजमध्ये लिहिलेलं असतं. आणि फर्स्ट क्लासचं जे इंटिरियर आहे ते असं फुल दाखवायचं झालं तर ते असं आहे. तर याच्यामध्ये एका साईडला बॅग ठेवायला रेक आहेत, इथे एमर्जन्सी ब्रेक चेन पुलिंग आहे आणि प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये असे फॅन आहेत. प्लस इथे हँडल जे की क्राऊडच्या वेळी सगळ्यात जास्त कामाला येतात आणि वर LED indicator जिथे आपल्याला पुढे कोणतं स्टेशन आहे किंवा आता आपण कोणत्या स्टेशनवर उभा आहोत या सगळ्याची माहिती मिळते. आणि या इथल्या सीट आहेत ना, ज्या फर्स्ट क्लासमधल्या सीट आहेत त्या अशा मऊ मऊ आहेत.
कुशन टाईप आहेत. तर आता मेन पॉईंट, फर्स्ट क्लासमध्ये कोण प्रवास करू शकतो? तर ज्यांच्याकडे फर्स्ट क्लासचं तिकीट आहेत ना, असे लेडीज आणि जेंट्स दोन्हीसुद्धा आपल्याला या कोचमध्ये प्रवास करू शकतात. तर हा झाला जेंट्स फर्स्ट क्लास. आता आपण जाऊया लेडीज फर्स्ट क्लासमध्ये. तर तो जेंट्स फर्स्ट क्लास झाला, आता आपण लेडीज फर्स्ट क्लास बघणार आहोत. आता मी उभा आहे लेडीज फर्स्ट क्लास कोचच्या बाहेर. तर लेडीज फर्स्ट क्लासमध्ये चढताना हा असा लेडीजचा महिलांचा सिम्बॉल आणि वर सिंगल ब्लॅक लाईन आणि पर्पल कोणत्या आहेत ह्या निळ्या लाईन असतात अशा, आणि बाजूला लिहिलेलं पण असतं प्रथम श्रेणी फक्त स्त्रियांसाठी, पहिला दर्जा आणि फर्स्ट क्लास, तिन्ही लँग्वेजमध्ये. आणि आता आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला याचं इंटिरियर दाखवतो कसं आहे. लेडीज फर्स्ट क्लासचं इंटिरियर आहे, प्रॉपर लिहिलेलं आहे पहिला दर्जा केवळ महिला आहे. आणि इकडे मराठीमध्ये पण लिहिलेलं आहे फक्त स्त्रियांसाठी. सकाळी 5:30 ते रात्री 11 पर्यंत या कोचमध्ये लेडीज फक्त प्रवास करू शकतात. आणि इंटिरियर जे आहे फर्स्ट क्लास, जेंट्स फर्स्ट क्लासचे इंटिरियर आहे, सेम हे इथे लेडीज फर्स्ट क्लासचे इंटिरियर आहे. वर बॅग ठेवायला रेक आहे, प्लस एमर्जन्सी चेन पुलिंग, आणि वर LED indicator सुद्धा आहे. आणि वर प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये फॅन, हे सर्व सर्व कोचमध्ये असतात. तर हा झाला लेडीज फर्स्ट क्लास कोच. आता लेडीज फर्स्ट क्लासमध्ये कोण चढू शकतात? लेडीज फर्स्ट क्लासमध्ये सुद्धा फक्त लेडीजच प्रवास करू शकतात. फक्त रात्री 11 ते सकाळी 5:30 पर्यंत हा कोच जनरल होतो, म्हणजे या कोचमधून जेंट्स सुद्धा प्रवास करू शकतात रात्री 11 ते सकाळी 5:30. आता जेंट्स फर्स्ट क्लास झालं, लेडीज फर्स्ट क्लास झालं, आता जेंट्स सेकंड क्लासमध्ये जाऊया. तर आता मी जो तुम्हाला लेडीज फर्स्ट क्लास कोच दाखवला, तर त्याच्यामध्ये रात्री 11 ते सकाळी 5:30 पर्यंत जेंट्स लोकांना अलाउड आहे. पण या कोचमध्ये जो माझ्या मागे कोच आहे ना, तो हा पण लेडीज फर्स्ट क्लास कोच आहे, पण यामध्ये 24 तास फक्त आणि फक्त लेडीज प्रवास करू शकतात. म्हणजे दोन टाईप आहेत, हा एक आहे तो पण फर्स्ट क्लास आहे, पण त्याच्यामध्ये रात्री 11 ते सकाळी 5:30 जेंट्स ट्रॅव्हल करू शकतात. पण या फर्स्ट क्लासमध्ये म्हणजे जिथे सिंगल ब्लॅक लाईन आणि ऑरेंज लाईन आहेत, याच्यामध्ये 24 आवर्स फक्त लेडीज प्रवास करू शकतात फर्स्ट क्लासचं तिकीट घेऊन. तर आता आपण जेंट्स सेकंड क्लास बघायला जाऊया. मगाशी हा मला कोच दाखवायचा राहिला होता, मला पण माहिती नव्हतं की लेडीज फर्स्ट क्लासमध्ये सुद्धा दोन दोन कोच असतात. एक सकाळी रात्री ते 11 5:30, रात्री 11 ते सकाळी 5:30 पर्यंत असतो लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी, आणि दुसरा बाकी फक्त 24 तास यांच्यासाठी.
दोस्त लोग, मेरे को एक ऐसी जगह बताओ जहाँ पे औरत का हुक्म नहीं चलता है।
तर आता मी जेंट्स सेकंड क्लास कोचच्या बाहेर आलो आहे. माझ्या मागे जो आहे ना तो आहे gents second class. Gents second क्लासमध्ये एंट्री करताना बाहेरच एंट्रीवर द्वितीय श्रेणी दुसरा दर्जा सेकंड क्लास असं लिहिलेलं असेल आणि दोन ब्लॅक लाईन उभ्या. पण आता मी तुम्हाला सेकंड क्लासचं इंटिरियर दाखवतो आतमध्ये जाऊन. तर हे सेकंड क्लासचं इंटिरियर आहे, ज्याच्यामध्ये नॉर्मल जे फर्स्ट क्लासमध्ये आहे तेच सर्व याच्यामध्ये आहे. वर बॅग ठेवायला रॅक वगैरे आहे, हँडल आहेत, प्लस इकडे प्रत्येक कंपार्टमेंट पॅसेजमध्ये फॅन आहेत. हे काहीसे इंटिरियर असं आहे सेकंड क्लासचं.
आणि याच्यामध्ये एक फरक असेल तो तुम्हाला दिसलाच असेल की इथल्या ज्या सीट आहेत ना, त्या सीट आहेत त्यांच्यामध्ये चेंजेस आहेत. त्या मऊ मऊ कुशन टाईप होत्या आणि या सीट आहेत त्या लोखंडासारख्या आहेत. जेंट्स सेकंड क्लासमध्ये कोण प्रवास करू शकतात? तर जेंट्स सेकंड क्लास हा तुम्ही एखाद्या एक्सप्रेस ट्रेनचा जनरल कोच समजू शकता. याच्यामध्ये लेडीज जेंट्स दोन्हीसुद्धा प्रवास करू शकतात, प्रॉपर तिकीटसोबत दोघेसुद्धा प्रवास करू शकतात. आता जेंट्स फर्स्ट क्लास झाला, लेडीज फर्स्ट क्लास झाला, आता जेंट्स सेकंड क्लास पण झाला. आता जाऊया आपण लेडीज सेकंड क्लास कोच बघूया. आता तुम्हाला मी दाखवतो लेडीज सेकंड क्लास. तर माझ्या मागे आहे तो आहे ladies second class. Ladies second क्लासमध्ये एंट्री करताना डोरवर दोन डबल लाईन, ज्या की सेकंड क्लास जेंट्स सेकंड क्लासमध्ये ज्या डबल लाईन असतात त्याच डबल लाईन असतात. आणि ते लेडीचा सिम्बॉल आणि बाजूला लिहिलेलं असेल द्वितीय श्रेणी फक्त स्त्रियांसाठी. लेडीज सेकंड क्लासमध्ये सुद्धा दोन सेकंड क्लास आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो सेकंड क्लास आहे त्याच्यामध्ये रात्री 11 ते 7 सकाळी जेंट्सना अलाउड आहे, तसंच आहे. पण दुसरा जो सेकंड क्लास आहे जो की आता मी तुम्हाला दाखवेन, हा जो सेकंड क्लास आहे ना त्याच्यामध्ये 24 तास फक्त आणि फक्त लेडीज प्रवास करू शकतात. डोरवर बघून घ्या लेडीजसाठी की हा लेडीजचा सिम्बॉल आहे आणि उभ्या डबल ब्लॅक लाईन आहेत आणि लिहिलेले सुद्धा आहे द्वितीय श्रेणी 24 तास फक्त महिलांसाठी. आता या लेडीज सेकंड क्लास तुम्हाला इंटिरियर दाखवतो आतमध्ये जाऊन. आतमध्ये एंट्री केल्यावर असंच जे जेंट्स क्लासमध्ये आहे तेच सर्व याच्यामध्ये आहे. वर बॅग ठेवायला रेक आहेत, emergency brake chain pulling, plus इकडे फॅन प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये. आणि सीट जे आहेत त्या पण सेकंड क्लास टाईप सीट आहेत. हा जो इंटिरियर आहे लेडीज सेकंड क्लासचा जो इंटिरियर आहे तो असा आहे. आणि 2017 पासून AC local सुरू झाली. AC लोकलची तिकीट ही नॉर्मल ट्रेनपेक्षा जास्त असते, म्हणजे फर्स्ट क्लासपेक्षा सुद्धा जास्त असते, त्याच्यामुळे थोडीफार गर्दी कमी असते. म्हणजे सकाळ संध्याकाळ तर आता कुठलीच ट्रेन खाली दिसत नाही. तर AC लोकलचे इंटिरियर आहे ते आता मी चालतोय दिसतच असेल माझ्या मागे. इकडे वर बॅग ठेवायला रेक वगैरे आहेत, वर LED indicator, fan प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये, प्लस AC. हे असं काहीसं इंटिरियर आहे. तर या ट्रेनमध्ये गर्दी थोडी कमी असते म्हणून तुम्ही ACचं तिकीट घेतलात पण स्पेशल तुम्हाला बसायला भेटेल असं नाही. जर ही AC train आहे ही पूर्णपणे इंटरकनेक्टेड आहे, म्हणजे आपण म्हणजे बाकीच्या ट्रेनमध्ये कसं आपल्याला म्हणजे उतरून जावं लागतं, तर ह्या कोचमध्ये तसं नाही, आपण ह्या कोचमधून दुसऱ्या कोचमध्ये असंच जाऊ शकतो आतमधून. AC ट्रेनमध्ये लेडीजसाठी मागे आणि पुढे मेट्रोसारखे इंटरकनेक्टेड कोच दिलेले आहेत. त्यामध्ये सिनियर सिटीजनसाठी दिलं आहे आणि कॅन्सर पेशंटसाठी वगैरे. बाकी AC ट्रेनमधून प्रवास करताना तुमच्याकडे ACचं तिकीट असायला हवं. बाकी तुम्ही सेकंड क्लास फर्स्ट क्लास असं नाही, कुठल्या पण कोचमध्ये तुम्ही कुठे पण बसू शकता. फक्त लेडीज कोच आणि सिनियर सिटीजन हे जे कोच आहेत ते सोडून बाकी तुम्ही कुठे कुठे बसू शकता. दिवसातून अशा काही ट्रेन आहेत की ज्या लेडीज स्पेशल आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण ट्रेन ही लेडीजसाठी असते. कुठल्याच कोचमध्ये जेंट्सला अलाउड नसतो. त्याच्यामध्ये वेस्टर्न लाईनवर 8, सेंट्रल लाईनवर 4 आणि हार्बर लाईनवर 4 अशा ट्रेन सोडलेल्या आहेत, ज्या की म्हणजे गर्दीच्या वेळी म्हणजे महिलांचा प्रवास थोडाफार सुरक्षित आणि आरामदायक व्हावा या हेतूने ते सोडलेले आहे. तर आता राहिला लगेज, हँडिकॅप आणि सिनियर सिटीजन. त्याच्यामध्ये हा लगेज कोच आहे मुंबई लोकल ट्रेनचा. त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे पास किंवा लगेजचे तिकीट आहेत त्यांना या कोचमध्ये अलाउड असतं. याचं इंटिरियर असं असतं, जर चुकून कधी चढलात या कोचमध्ये लगेच उतरून आपल्या कोचमध्ये जावा. या कोचमध्ये सुद्धा आपल्याला फॅन लावलेले आहेत, सीट सुद्धा दिलेले आहेत आणि हे वर हँडल पण दिलेले आहेत. याच्या आधी जो तुम्हाला मी दाखवला तो लगेज कोच होता आणि आता राहिलं हँडिकॅप आणि सिनियर सिटीजन. तर त्याच्यामधला हा एक आहे जो की कॅन्सर पेशंटसाठी, हँडिकॅपसाठी आणि प्रेग्नेंट लेडीजसाठी हा कोच आहे. या कोचमध्ये सुद्धा आपण नॉर्मल तिकीट घेऊन नाही चढू शकत. याच्यामध्ये जे प्रवास करतात त्यांच्याकडे स्पेशली त्यांच्या डिसॅबिलिटीचे ID असतात, प्लस ते कॅन्सर पेशंट असेल तर त्याचा पण ID असतो. तर याचं इंटिरियर असं असतं. बाजूला लिहिलेलं आहे दिव्यांगजन, याचा अर्थ हा हँडिकॅप कोच आहे. याच्यामध्ये तुमच्याकडे सेकंड क्लासचं तिकीट असेल, फर्स्ट क्लासचं असेल तरी तुम्हाला या कोचमध्ये अलाउड नाही आहे. या कोचमध्ये सुद्धा फक्त हँडिकॅप आणि बाकी जे सांगितले तेच फक्त प्रवास करू शकतात. आता काय लोक काय करतात, गर्दी असली की आपण लगेज कोचमध्ये चढतात, पण लगेज कोचमध्ये नॉर्मल तिकीट घेऊन आपल्याला चढायला अलाउड नाही आहे. सेकंड क्लासचं असो किंवा फर्स्ट क्लासचं तिकीटसुद्धा अलाउड नाही. जर TCने आपल्याला तिथे पकडलं तर तो आपल्याकडून एक फाईन घेऊन शकतो. काही लोकांना असं वाटतं की हँडिकॅप आणि प्रेग्नेंट लेडीजसाठी किंवा कॅन्सर पेशंटसाठी जो कोच आहे तो सिनियर सिटीजनचा आहे, पण असं नाही. सिनियर सिटीजनसाठी तुम्हाला वेगळा कोच आहे, त्याच्यासाठी तुम्ही ह्या कोचमध्ये चढून भांडू शकत नाही की मला सीट द्या वगैरे म्हणून. आता बघा शेवटचा कोच राहिला जो की सिनियर सिटीजनसाठीचा. तर हा कोच आहे सिनियर सिटीजनसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, 60 वर्षाच्या वरचे लोक. जेंट्स सेकंड क्लास क्लोजलाच इंटरकनेक्टेड आहे. फक्त याच्यामधल्या सीट नंबर 1 ते 7 आहेत ना, त्या सिनियर सिटीजनसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आहेत. 24 तास फक्त याच्यावर ज्येष्ठ नागरिक म्हणजे 60 वर्षाच्या वरचे लोक बसू शकतात. आता जर तुम्हाला समजलंच असेल की कोणत्या कोचमध्ये चढायचं आहे आणि कोणत्या कोचमध्ये नाही, आणि तुम्हाला जर समजलं नसेल तर हा व्हिडिओ अजून एकदा परत बघा, एकदा काय 10 वेळा बघा. तर स्टेशनवर आल्यावर सगळ्यात पहिल्यांदा ती तिकीट घ्या, म्हणजे कधीतरी जास्तच इमर्जन्सीमध्ये किंवा मेडिकल इमर्जन्सीमध्ये जर तिकीट घ्यायला विसरला तर ती एक वेगळी गोष्ट आहे, पण माहीत असताना सुद्धा कधी कोणत्या ट्रेनमधून विदाऊट तिकीट किंवा विदाऊट पास प्रवास करू नका, कारण रेल्वेपेक्षा त्याचा सगळ्यात जास्त फायदा आपल्याला असतो. त्याच्यामुळे आता ह्या मुंबई लोकल ट्रेनची तिकीट आपल्याला 3 प्रकारे काढता येते. त्याच्यामध्ये पहिली आहे ती काउंटर तिकीट, म्हणजे जे आपण काउंटरवर जातो, कॅश देतो, पैसे देऊन काढतो ती. दुसरा ऑप्शन आहे ATM vending machine. मग तिसरा ऑप्शन आहे UTS app. UTS app हे एक इंडियन रेल्वेचं ऑफिशियल ॲप आहे जे प्ले स्टोअरवर मिळून जाईल, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. म्हणजे जेव्हा पण तुम्ही कधी स्टेशनवर याल तेव्हा स्टेशनवर येईपर्यंत वाट बघायची गरज नाही, आपण स्टेशनच्या बाहेरच पहिलं स्टेशनवर येऊन सुद्धा आपण तिकीट काढू शकत होतो त्या ॲपमधून. आताच नवीन अपडेट आलं आहे की आता आपण त्याच्यामध्ये फक्त स्टेशनच्या बाहेरून तिकीट काढू शकतो आणि ते एक इम्पॉर्टंट ॲप आहे. मी जर सजेस्ट करेन तर UTS app suggest करेन. जर तुम्ही मोबाईल यूज करत असाल, बाकी खूप सारे ॲप यूज करत असाल तर तुम्ही UTS app तुमच्या फोनमध्ये नक्की ठेवा. तर मुंबई लोकल ही इंडियन रेल्वेच्या अंडर 3 मेन लाईनवर चालू जाते. त्याच्यामध्ये central, western, harbour. Western line Churchgate, Dadar, Bandra, Borivali, Virar आणि डहाणूपर्यंत जाते. Central line CSMT Byculla, Kurla, Ghatkopar, Thane, Kalyan, कल्याणहून एक लाईन कर्जत आणि एक लाईन कसाराला जाते. आणि तिसरी लाईन हार्बर लाईन जी की CSMT Sandhurst road, Wadala, वडाळावरून एक लाईन गोरेगाव आणि एक लाईन कुर्ला, वाशी आणि पनवेलला जाते. आता आधी जी मी तुम्हाला सर्व तिकीट सिस्टम सांगितली ना, ती सर्व लाईनवर सेमच असते. मग ती वेस्टर्न असो, सेंट्रल असो, हार्बर असो, का नेरूळ उरण असो किंवा दिवा वसई असो किंवा पनवेल दिवा असो, सर्व लाईनवरती सेमच असते. आता मी जे सर्व डिटेलमध्ये सांगतोय हे फक्त मुंबईमध्ये राहत नाही त्यांच्यासाठीच फक्त नाही आहे. जे मुंबईमध्ये राहतात ते सुद्धा या ट्रेनच्या प्रवासात गोंधळलेले असतात आणि कुठल्या पण कोचमध्ये चढून उलटे सुलटे फाईन लावून घेतात. तर आता मी चर्चगेट रेल्वे स्टेशनवर आहे. मी सुरुवातीला सांगितलंच तर चर्चगेट रेल्वे स्टेशनवर तुम्ही कुठून सुद्धा आतमध्ये आलात तर इथे काउंटर आहे. आणि एक मेन इम्पॉर्टंट गोष्ट, त्या भुयारी मार्गातून आतमध्ये आल्यावर इथे वॉशरूम आहे लेडीज आणि जेंट्ससाठी. एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे कुठल्या पण स्टेशनसाठी. आता तुम्हाला मी इंडिकेटर समजावून सांगतो. आता याच्यामध्ये पहिला तिकडे BO दिला आहे, म्हणजे ती बोरिवली ट्रेन आहे आणि त्याच्या बाजूला 3:45 तो टायमिंग आहे. आणि S म्हणजे तो स्लो आहे आणि 00 म्हणजे ती ट्रेन आता प्लॅटफॉर्मवर लागली आहे किंवा निघायसाठी तयार आहे. त्याच्यानंतर इकडे परत BO लागली आहे, ती पण स्लो आहे. त्याच्यानंतर हा मध्ये टायमिंगचा वॉच आहे आणि परत इकडे या साईडला फास्टचे प्लॅटफॉर्म आहे 3 आणि 4. जिकडे BY म्हणजे ती भाईंदर लागली आहे, 3:50ची भाईंदर. F म्हणजे ती ट्रेन फास्ट आहे आणि 00 म्हणजे ती आता निघायला तयार आहे किंवा आता ती ट्रेन लागली. असे प्रत्येक स्टेशनवर आपल्याला इंडिकेटर लागलेले दिसतात. ज्या स्लोवाल्या ट्रेन आहेत त्या प्रत्येक स्टेशनवर थांबत जातात आणि ज्या फास्ट लाईनच्या ट्रेन आहेत त्यामधले काही स्टेशन स्किप करतात. आता त्या कुठे कुठे थांबणार आहेत त्या स्टेशनची नावं इथे दिलेली आहेत. जर आपल्याला जिकडे उतरायचं आहे त्या स्टेशनचं जर नाव याच्यामध्ये नसेल तर आपण स्लो ट्रेन पकडून जाऊ शकतो. स्लो लाईनवरच्या ट्रेन ज्या आहेत ना त्या सर्व लाईनवर थांबतात. तर आता हे सर्व झालं. आता ट्रेनचे टायमिंग कसे ओळखायचे, म्हणजे जर तुम्ही प्लॅटफॉर्मवर असाल किंवा जर स्टेशनवर असाल तर तुम्हाला समजणारच आहे की कोणती लोकल लागली आहे किंवा कोणती लोकल आता पुढे लागणार आहे. पण जर स्टेशनच्या बाहेर असाल किंवा प्लॅटफॉर्मवर नसाल तर ट्रेनचे टायमिंग कसे ओळखायचे, तर त्याच्यासाठी एम इंडिकेटर नावाचं एक ॲप आहे जे की आपल्याला प्ले स्टोअरवर मिळून जाईल. ऑटो, टॅक्सी किंवा बाकी फेरी वगैरे या सर्वांचे पण डिटेल्स समजतात, पण सगळ्यात जास्त ते ॲप मुंबई लोकलसाठी वापरलं जातं. तर त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या प्लॅटफॉर्मवर कोणती ट्रेन लागणार आहे, जिथपर्यंत ती ट्रेन जाणार आहे तिथे ती कुठल्या प्लॅटफॉर्मवर पोहोचणार आहे, ही सगळं डिटेल आपल्याला त्या एम इंडिकेटर ॲपमध्ये मिळून जाते. इथे मी तुम्हाला दोन इम्पॉर्टंट ॲप सांगितले, एक म्हणजे UTS app आणि दुसरा एम इंडिकेटर. तर आज मी तुम्हाला मुंबई लोकलच्या वेस्टर्न लाईनवरून चर्चगेट ते बोरिवली हा प्रवास करून दाखवणार आहे. तर आता इंडिकेटर बघा, वर V म्हणजे ती विरार फास्ट लागली आहे 4:05ची. ही ट्रेन कोणत्या स्टेशनवर थांबणार आहे ते इथे सर्व दिलेलं आहे. आता मी प्लॅटफॉर्मवर 3-4वर आहे आणि इथेच विरार फास्ट लागली आहे. आता याच लोकल ट्रेनमधून मी आजचा प्रवास करणार आहे. वेस्टर्न आणि सेंट्रल लाईनच्या मुंबई लोकलला ना दोन दोन लाईनमध्ये डिवाईड केलेलं आहे. स्लोच्या लाईन त्या साईडला आहेत आणि फास्टच्या हा एक 3 नंबर आणि 4 नंबर इकडे. आता सिटी झाल्या याचा अर्थ ट्रेन निघेल आता. आणि वेळेपेक्षा 1 मिनटं उशिरा विरार फास्ट लोकल चर्चगेटच्या प्लॅटफॉर्म नंबर 4वरून विरारसाठी रवाना झाले.
आणि मुंबई लोकल ट्रेन्समध्ये इंडिकेटर जसे लावलेले आहेत तसे स्पीकरसुद्धा आहेत लावलेले. इथे वर स्पीकर आहेत, म्हणजे जर गर्दी असेल ना तुम्ही आतमध्ये असाल तर आपलं स्टेशन आलं तर मग हळूहळू सरकत सरकत बाहेर येऊन इकडे उभं राहायचं. मग तोपर्यंत ही मॅडम वरच्या अनाऊन्समेंट करणार.
प्रवाशांनी कृपया काळजीपूर्वक रांगेत उतरावे.
आणि जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की जर तुम्ही हा व्हिडिओ मुंबईच्या बाहेरून बघत असाल आणि काय दिवसांनी किंवा काय वर्षांनी जरी मुंबईला येणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो नंतर कामाला येईल. आणि हा व्हिडिओ बघत जर तुम्ही इथपर्यंत आला असाल तर हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना व्हॉट्सॲपवरून पाठवा आणि नेहमी तिकीट काढूनच प्रवास करा.
नियम मोडायचा नाही, पुन्हा एकाचे लाड करायचे नाही.
आणि एक लक्षात ठेवा, मुंबई लोकल या पूर्णपणे अनरिझर्व ट्रेन आहेत, म्हणजे अनारक्षित ट्रेन आहे. रिझर्वेशन हे कुठल्याच कोचमध्ये नसतं. जर तुम्हाला सेकंड क्लासमध्ये असं वाटत असेल, अनकम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही ACचं किंवा फर्स्ट क्लासचं तिकीट घेऊ शकता. पण असं नाही की तुम्ही फर्स्ट क्लासचं तिकीट घेतलात म्हणून तुम्हाला फर्स्ट क्लासमध्ये बसायला भेटेल. जे जागा मिळेल तिकडेच बसायचं आहे. हां, पण तुमचं जर बजेट जास्त असेल तर तुम्ही फर्स्ट AC किंवा फर्स्ट क्लास प्रेफर करा. आता माझं स्टेशन आलं की मी उतरेन आणि माहिती आहे ना, इथून पुढे तुम्हाला एकट्यानेच प्रवास करायचा आहे. आणि काही डाऊट असतील तरी तुम्हाला क्वेश्चन असतील मला बिंदास कमेंट करून विचारू शकता. तुमच्या प्रत्येक कमेंटचा मी उत्तर देईन.
तेरा मुझसे है पहले का नाता कोई यूं ही नहीं।
आता संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत आणि दिवसातून काही अशा पण ट्रेन असतात की ज्या पूर्णच्या पूर्ण खाली असतात 5:30 वाजता सुद्धा संध्याकाळी. त्या ट्रेनमध्ये अजिबात बसू नका, कारण त्या यार्डमध्ये जाणारे असतात.